काही दिवसानंतर होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये धक्कादायक बदल होणार आहे, कारण E V M बरोबर वापरणारं V V PAT machine यामध्ये वापरलं जाणार नाही. विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर निवडणूक आयोगावरती एवढे मोठे आरोप करण्यात आले तरी सुद्धा राज्य निवडणूक आयोगाचे प्रमुख दिनेश वाघमारे एक पत्रकार परिषद घेतात आणि सांगतात की आम्ही यावेळेस V V PAT मशीनचा वापर करणार नाही. आपण E V एमचं बटन दाबायचं पण कोणाला मतदान केलं हे आपल्याला समजणारच नाही. निवडणुका ह्या जनतेसाठी होत असतात, जनतेच्या मतदानाच्या अधिकारासाठी होत असतात आणि त्यांचा अधिकारच त्यांना मिळाला नाही तर यामध्ये संशय घेण्यासारखी जागाच निर्माण होते. खरं तर अशा प्रकारचा निर्णय निवडणूक आयोगाने का घेतलेला आहे याचं उत्तर त्यांनी द्यायला हवं. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा निवडणूक आयोगावरती नाराजी व्यक्त केलेली आहे, कारण प्रश्न इकडे निवडणूक आयोगाचा नाही तर लोकशाहीचा आहे, लोकांच्या मतदानाच्या अधिकाराचा आहे. जर का लोकांचा मतदानाचा अधिकार अशा प्रकारे हनन केला जात असेल तर प्रश्न विचारणं खूप जास्त गरजेचं आहे. तुमचं काय म्हणणं आहे, निवडणुकामध्ये V V PAT machine असणं गरजेचं आहे की नाही? प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.